गुड मॉर्निंग मित्रांनो, तारीख आहे 11 जानेवारी, 11 फेब्रुवारी. टाईम झाला 4 वाजून 40 मिनटं. थोडा उशीर झाला आहे उठायला, ठीक आहे, हरकत नाही. निघतो. एक गाडी CNG खाली बसलं, दोन गाडी पेट्रोल आहे आणि बघूया आजची आपली सुरुवात कशी होती. ओलाकडनं आलोय आपण घेऊन राईड. फर्स्ट राईड स्टेशनची 177, 183 झालं ते कस्टमरचे 175 आपल्याला दिलेत. आता आहे आपण स्टेशनला आहे. बघा, आता इथं जर तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसते ते लाईट दिसतंय खाली, हे मेट्रो स्टेशन आहे. काय म्हणतो आपण त्याला, एक्सवेटर, पायऱ्या. तिथनं खाली आलं का राईटला ते लाईट जे लागलेत खाली, तिथं वॉशरूम आहे. तिथं मी आता फ्रेश होतो आणि पुढं बघूया कुठं जातोय आपण. होतो मेट्रो स्टेशनला, तर तिथनं आपल्याला एक राईड आली, 350 रुपये, 15 किलोमीटर, एक तासाचं rental. म्हणलं चला, हरकत नाही. इथूनच आहे जहांगीर हॉस्पिटलपासून 15 किलोमीटर. तर दोघं जण आहेत, नवरा बायको का कोणतरी, काय माहीत, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहे वाटतं, काय माहिती. तर डोक्याला मार लागलाय, ड्रेसिंग बिसिंग करायला दुसऱ्या हॉस्पिटलला आलो इथं कोरेगाव पार्कला. तर तिथनं बहुतेक घरी जाऊन बॅग घेऊन कुठेतरी जायचं वाटतं पुढं. तर एक स्टॉप तर झाला 2.5 किलोमीटर. तर बघूया, एक तास. फर्स्ट टाईम अशी rental booking घेतली. एक आधी आपण घेतली होती rental booking, पण ती एअरपोर्ट ड्रॉप होता फक्त पिंपळे सौदागरपासनं. त्याचे आपल्याला 650 रुपये भेटले होते. रात्रीची होती, 2 वाजताची. आणि आता ही सेकंड टाईम आपण घेतोय. तर बघूया हा एक्सपिरियन्स कसा येतोय आपल्यासाठी. फर्स्ट टाईमच केलं आहे असं. तर एक स्टॉप तर झाला आपला. तर ट्रिप एंड झाली आपली शेवाळेवाडी, शेवाळवाडी. मी कधी आलो नाही आजपर्यंत इकडं, त्या इकडच्या ट्रिप मी कधीच घेत नाही. तर आता ही rental ट्रिप होती, आपल्याला माहीत नव्हतं की एक्झिट लोकेशन काय असणार आहे. सर, 408 रुपये कस्टमरचं बिल झालं, तर 420 रुपये केले, तर 388 रुपये आपल्याला दिलेत कस्टमरनी, म्हणजे उबेरवाल्यांनी, आणि 175. तर आता इथनं बाकीचे ॲप चालू करतो. ओला तर काय उबेर वाजलं नाही, उबेर इथं वाजलं नाही बघा विशेष. आपल्याला या एरियाचा काहीच अंदाज नाही की कसं कुठं काय. तर आपण सरळ हायवेने हडपसर साईडला निघूया, तिकडनं मग बघू स्टेशनला जातोय का कुठं बघूया, कारण आपण कधी आलो नाही या साईडला. तर ठीक आहे, एक एक्सपिरियन्स आणि rental ट्रिप आपली proper rental ट्रिप झाली ही. आणि rental ट्रिपला लक्षात ठेवा की दोन OTP येतात, एक सुरुवातीला ट्रिप सुरू करतो तेव्हा आणि ट्रिप एंड झाल्यानंतर पण OTP येतो. तर मी OTP घ्यायचा विसरलो होतो, नशीब तिथं नंबर आलं. तर नंबरमुळे आपण परत कॉल केला कस्टमरला आणि OTP घेतलाय आणि एंड केली ट्रिप. तर शेवाळवाडीपासून आपल्याला स्टेशनची पडली 171 दाखवलं. Back to back ride आहेत. स्टेशनपासून आपल्याला रहाटणी आणि रहाटणी होते काळेवाडी. आपण स्टेशनला उबेरला एक रिझर्वेशन ट्रिप घेतली होती एअरपोर्टची 9 तासाची. तर आणि आपण मग इथं थांबलो. काळेवाडीला बघितलं, काळेवाडीला आपण कस्टमरला सोडलं. 270 रुपये बिल झालं, 199 आपल्याला दाखवलं होतं. आणि मग आपण तिथनं लगेचच आपल्याला नाशिक फाट्याची एक ट्रिप भेटली. नाशिक फाट्याला कस्टमरला सोडलं आणि तिथनं लगेचच फिरून आलोय. तर म्हणजे बॅक टू बॅक आपण तीन राईड, आता तिसरी राईड आहे, आलोय कस्टमरच्या लोकेशन. 3 मिनटं जर उशीर झाला असता मला तर ही राईड स्किप झाली असती. भले कस्टमर उशिरा उशिरा आला तरी चालते. आता कस्टमरचा मेसेज आला की 5 ते 10 मिनटं लागतील, म्हणजे त्यांना चालतं, आपल्याला नाही चालत उशीर झालेला. कारण उशीर झाला तर ते सगळे पैसे कट करणार, डायरेक्ट ट्रिपच कॅन्सल होती. मला तीच भीती होती कट होती का काय, पण नाही, वेळेत आलोय आपण, 4 मिनटं आधीच पोचलोय. आणि इथं कॉल केला कस्टमरला, येतो बोलेत. आणि सोसायटीत काय एंट्री वगैरे झाली ती थांबलोय बिल्डिंगच्या इथं. तर ठीक आहे, वेट करूया. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडले. इथं मागच्या सिग्नलला एक जण रिक्षावाला घासून गेले वाटतं पुढं बंपरला माग कॉर्नर. आणि इथं पण एअरपोर्टला पण एक जण आडवं येत होतं. आज काय मलाच भेटतात सगळे, काय माहिती आज. तर ठीक आहे, बघतो आधी उतरून गाडीत काय घासलंय. कॉर्नर सिग्नल कॉर्नरला थांबलोय मी, जागेवर उभा आहे. हा उताराला रिवर्स आलाय माग रिक्षावाला थोडासा आणि घासलाय आणि मलाच बोलतोय. आणि इथं पण आता एअरपोर्टला असंच गाडी आपण पार्क करतो, मागची गाडी उभी आहे, तिला निघायचंय, तर त्यांनी बघायला पाहिजे ना गाडी येते नाही येते. घासली असती परत. एक एक दिवस येतोच असा, हरकत नाही, आपली नीट चालवायची गाडी. तर बघू आता इथं, आता फ्लाईट तर नाही येत, तर आता काम बघू किती होतंय. बंपर घासलाय थोडासा. काय काय करणार, काय बोलणार आता त्यांना सांगा रिक्षावाल्यांना. ते आपल्याला सांगतात तुम्ही तुझ्या अंगावर घातलं, मी मागून घालणार आहे का मग उताराला? मला दिसतंय ना तो मागं येतोय, मी थांबलोय जागेवर. ठीक आहे, ते बंपर ऑलरेडी थोडंसं हे झालेलं आहे, ते बदलावंच लागणार आहे, टाइम आहे अजून, चालते. तर आता इथं फ्लाईट नाही आहेत आपल्या आणि 1200च उबेरचं काम झालंय. आज ओलाचं रिचार्ज मारायची गरजच पडलेली नाहीये. तर कंटिन्यू आज उबेरने राईड दिलेत आणि रेट पण ठीकठाक दिलेत. तर 1200 रुपये आपलं झाले उबेरचं आणि 173 एक ओलाची झालेली आहे. तर 1373 रुपयाचं काम झालंय आपलं. टाइम झालाय 10 वाजून 5 मिनिटं, 103 किलोमीटर गाडी चालली आहे. त्यामध्ये एक rental ट्रिप आहे आपली आणि एक रिझर्वेशन ट्रिप आहे, बाकी नॉर्मल ट्रिप आहेत.
तर आता ओला आणि रॅपिडो वगैरे बाकीचे चालू करतो. तर आता इथनं धानोरी वगैरे तिकडनंच राईड पडेल, स्टेशनची वगैरे भेटली तर एखादी घेतो आणि तिकडनं मग आपल्याकडची. तर बघूया आता कुठं जातोय. नाश्ता केलेला नाहीये कारण चान्सच भेटला नाही नाश्ता करायला, बॅक टू बॅक राईडच चालू आहे. तर थोडा उशीर झाला होता निघायला आज. तर बघूया कुठं जातोय. एक छोटी राईड केली आपण ओलाकडनं, ब्रह्मा स्काईज, ब्रह्मा सोसायटी तिथली मागं एअरपोर्टच्या मागं, तिथून फिनिक्स मार्केट सिटीच्या, फिनिक्स मार्केट सिटी. तर याचे 216 रुपये कस्टमरचं बिल, 205 रुपये आपल्याला दिलेत. तर 1550 वगैरे आपलं काम झालं असेल. आता आपण इथं फिनिक्स मार्केट सिटीच्या इथं मागं नाश्ता केला, कारण भूक लागली होती सकाळपासून काहीच नाही. आणि आता निघलो एअरपोर्ट साईडला. तिकडं तर नाही भेटणार राईड एअरपोर्टला, पण तिकडं धानोरी वगैरे त्या साईडला बघू, विश्रांतवाडी साईडनं छोटीशी राईड एक दोन. तर 1200 रुपये आपला आज उबेर झाले. ओलाचं 382, 12 रुपये कस्टमरचे एक्स्ट्रा. तर असे आपले 1588 का 1590 रुपये काम झाले, समजा 1600 रुपयाचं झालेलं आहे. तर एक दोन राईड पाहिजेच आणखी आपल्याला, बघूया. आणि अर्धे टाकी CNG आहे आपल्याकडं, तर किती काम होते बघू. आणि एक जण रिक्षावाला घासलाय, ते काय मग डोक्यात ते सारखं सारखं फिरून फिरून. आपण एवढी व्यवस्थित गाडी चालवायची आणि पुढच्याने येऊन घासून जायचं. ठीक आहे, आता काय झालेली गोष्ट तर बदलू शकत नाही, आपण नीट चालवायची गाडी. मी अजून सुद्धा गाडी घेतली वर्ष झालं मला, जास्त 100च्या वर गेलो नाही, 100पर्यंत पण गेलेलो नाहीये, 90 मॅक्झिमम 90 गेलेलो आहे. 70, 50, 60 याच रेंजमध्ये गाडी चालते आपली, पुढं चालवतच नाही मी. आणि पुढच्यानी घासून जायचं म्हणल्यावर वाईट वाटतं. ठीक आहे, हरकत नाही, बघूया आता. ओलाकडनं आपल्याला राईड पडली इथनं धानोरीतनं छोटीशी, म्हणजे 2.5 किलोमीटर पिकअप होता आणि 5 किलोमीटर ड्रॉप, म्हणजे 7 किलोमीटरची राईड. 7-7.5 किलोमीटरचे 124 रुपये दाखवले. म्हटलं चला घरी जायच्या हिशोबाने ठीक आहे म्हटलं. तर त्यांच्या मुलीला स्कूलला सोडायचं होतं, बारकी पोरगी होती 5-6 वर्षाची, तर तिला सोडलं आणि ते म्हणले परत मला त्या सोसायटीमध्ये सोडता का? म्हणलं चला काय हरकत आहे. सव्वा 124, 124, 250 रुपये कस्टमरने केलेत. म्हणजे जे कटिंग होणार होतं टॅक्स 117 रुपये का 118 रुपये आपल्याला फर्स्ट राईडचे भेटलेत आणि दुसऱ्या राईडचे 126 रुपये, टोटल 250 रुपये कस्टमरने केले. तर 1800 1825 काहीतरी आपला अर्निंग झाला असावं टोटल, बघतो मी, पण पकडून चला की 1850च्या आसपास आपला अर्निंग झाले. 129 किलोमीटर गाडी चालली.
टाईम झाला आहे 12 वाजून 7 मिनटं आणि अर्धी टाकी CNG आहे. हा CNG नाही लागला तेवढा, कारण प्रेशर बहुतेक सकाळी आपण जो भरला 140 रुपये का 130 रुपये, 120 रुपयाचा भरला, टॉपअप केला, तर त्याच्यामुळं फायदाच होतो आपल्याला की दिवसभर आपल्याला प्रेशर राहत नाही डोक्याला परत CNG भरण्यासाठीचा. तर ठीक ठीक काम झालं. तरी आपण आज थोडासा मी म्हणता येईल का एक तास आपण उशिरा निघलो. तर एक तास जर लवकर निघलो असतं तर 2-2.25 हजार होता आपलं, कारण सकाळच्या राईड लवकर कंप्लीट होतात. तरी आपल्याला ती rental ट्रिप भेटल्यामुळं आपलं काम लवकर झालं. तर ठीक आहे, आत्ता मी घराकडं निघल आणि जर पडली रूटमध्ये राईड तर करू, नाही तर मग CNG भरून आपण उद्यासाठी रेडी राहू.